राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अहिल्यानगर युवक जिल्हाध्यक्ष अमितदादा अशोकराव भांगरे यांचा वाढदिवस akole तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील एकदरे या गावात नोकरी मेळावा आयोजित करून अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. अमित भांगरे यांचा वाढदिवस नवसाला पावणारा मोखाजी बाबा मंदिर या सभागृहात पार पडला. वाढदिवसानिमित्त एकदऱ्यातील गावकरी आणि पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. या वाढदिवसासाठी आबालवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अमित भांगरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बेरोजगार मेळावा देखील घेण्यात आला. भरारी फाउंडेशनच्या वतीनं त्यांचे प्रतिनिधी याप्रसंगी उपस्थित होते. त्यांनी बेरोजगार यांना संबोधित केले. यावेळी 130 बेरोजगार मुलामुलींनी नोंदणी करून नोकरी मिळवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला. या मेळाव्याला एकदरा पंचक्रोशीतील तसेच इतर गावांमधील बेरोजगार मुले आणि मुली मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. याप्रसंगी अमित भांगरे यांचा वाढदिवस गावकऱ्यांनी केक कापून साजरा केला. अमित भांगरे यांच्यावर असलेले ग्रामस्थांचं प्रेम यावेळी दिसून आले. तसेच लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले, तर संपूर्ण गावासाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. एकदरा गावातील गावकऱ्यांचे अमित भांगरे यांच्यावर असलेलं प्रेम यावेळी वाढदिवसातून दिसून आले. एकदरा गावातील गावकऱ्यांनी खंत व्यक्त केली की अमित भांगरे यांना आम्हाला आमदार करायचं होतं, पण बहुरंगी लढतीमुळे दादांची संधी हुकली, अशी खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली. एकदरा गाव आणि पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी अमित भांगरे यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी चिंदू भांगरे, विठ्ठल भांगरे, संजय भांगरे, सुनील भांगरे, नंदू भांगरे, पुंडलिक भांगरे, विकास भांगरे, सरपंच भगवान लेंढे, विकास भांगरे, दत्तू भांगरे, पुनाजी भांगरे, पोपट चौधरी, सुनील लोखंडे, सुनील पानसरे, विकास भांगरे, स्वप्नील धांडे आदी कार्यकर्ते, गावकरी आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, एकदरे.
खऱ्या अर्थाने सालाबादप्रमाणे माझ्या वाढदिवसानिमित्त एकदरा गावामध्ये माझा वाढदिवस ह्याही वर्षी साजरा होत आहे. खरं तर 2023मध्ये वडील गेल्यानंतर मी वाढदिवस केला नव्हता, परंतु आमच्या एकदरा ग्रामस्थांनी मागच्या वर्षी गावामध्ये वाढदिवस साजरा केला आणि ह्याही वर्षी चिंदूदादा असतील, त्यांचे सर्व मुंबईचे आपले मित्रपरिवार असेल, बबनदादा सगळेजण आले आणि सांगितलं का तुझा वाढदिवस पुन्हा आम्हाला साजरी करायचा आणि एक दिवस आधी वाढदिवसाच्या आम्ही ही कार्यक्रमाची तीथ ठरवली आणि कार्यक्रम आज आपण मोखाजी बाबांच्या पदास्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये एकदऱ्यामध्ये आपण साजरा करतोय.
आजच्या या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित ज्यांनी विशेष प्रयत्न घेतले ते चिंदूदादा असतील, त्याचबरोबर खास मुंबईवरनं आलेले आमचे विठ्ठलदादा भांगरे असतील, दत्तूदादा भांगरे असतील, संजयजी भांगरे असतील, त्याचबरोबर गणपतदादा डगळे खिरविऱ्याचे, त्याचबरोबर विजयजी आवारी, आपल्या या पंचकृषीचे नेते, समाजकार्य सातत्याने करत असणारे आमचे बबनदादा सदगीर, त्याचबरोबर ज्यांनी आमच्या वडिलांच्या आणि त्यांच्या मैत्रीचा उल्लेख केला ते आमचे टाकरी गावचे अण्णासाहेब दादा एखंडे, त्याचबरोबर आमचे राम असेल, त्याचबरोबर इथं उपस्थित सर्वच जण, धीरेन भाऊ आलेले आहेत, ज्यांनी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुंदर असा उपक्रम या तालुक्यामध्ये आपल्या एकदरा गावामध्ये पार पाडला, ते म्हणजे आमचे सहकारी मित्र पांडुभाऊ लेंडे असतील, सुनीलजी लोखंडे असतील, त्यांच्या माध्यमातनं शहापूरवरनं भवारी फाउंडेशनचे दीपक भवारी देखील इथं आलेले आहेत. इथं उपस्थित सगळेच जण खऱ्या अर्थाने विठ्ठलदादांनी जसं सांगितलं की आज एक वेगळी परिस्थिती तालुक्यात निर्माण झालेली आहे. 2024ची निवडणूक आपण लढलो, माझ्या आयुष्यातली ती पहिली निवडणूक होती. अगदी 2700 मतांनी आपला पराभव झाला. स्वाभाविक आहे, वयाच्या 28व्या 29व्या वर्षी विठ्ठलदादा निवडणूक लढलो, थोडासा खचलो होतो मध्यंतरी, परंतु भांगरे साहेबांचे जुने सहकारी आले सातेवाडी गटातले आणि सांगितलं, अरे तुझे वडील कधी खचले नाही, तू खचू नको, तुझ्यामध्ये ती धमक आहे, तू करू शकतो आणि खचायचं नाहीये. ही परिस्थिती फक्त एकट्या अमित भांगरेची नाहीये, ही परिस्थिती राज्यातल्या प्रत्येक उमेदवाराची झालेली आहे. आपण बघू शकतो, जिल्ह्याचं उदाहरण देतो, बाळासाहेब थोरात साहेब असतील, निलेश लंकेंची मंडळी असेल, त्याचबरोबर तनपुरे साहेब असतील, प्रताप काका ढाकणे होते, रोहित दादा अवघ्या 1200 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी एक हाती सत्ता कधीच महाराष्ट्राच्या जनतेने कोणाला दिलेली नाहीये. परंतु EVMचा वापर करून, पैशाचा वापर करून, लाडक्या बहिणींचा त्यांना पैसे देऊन कुठंतरी भुलवायचा प्रयत्न केला. लाडक्या बहिणींनी यांना मतदान केलेलंच नाहीये. यांनी फक्त दाखवलं का आम्ही लाडक्या बहिणींना पैसे दिलेत, 20-20 कोटी प्रत्येक उमेदवाराला त्यांनी खर्च करायला दिले.
एक चित्र उभं केलं का आम्ही पीक विमा लोकांना दिला आणि प्रत्येक तालुक्यात त्यांनी सर्वे केला. अमित भांगरेच्या मागं समशेरपूर गट पूर्ण ताकदीने आहे, तर अमित भांगरेला इथं खाली खेचायचंच नाही अशा पद्धतीने डाव रचला गेला. मग शहरामध्ये जिथं मोठं मतदान आहे तिथं कुठंतरी गडबड यांनी जाणीवपूर्वक केलेली आहे हे दिसतंय. राहुल गांधींनी जसं सांगितलं का वोट चोरी झालेली आहे, मी आपल्या सर्वांना सतर्क करू इच्छितो का हे जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे हे फक्त मतदान चोरून गणपतदादा यांची सत्ता आलेली आहे. याच्यामध्ये मी देखील जे आत्ता लोकप्रतिनिधी आहे हायकोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध पिटिशन टाकलेलं आहे. आमच्या पक्षाचं आदरणीय शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं या तालुक्यामध्ये मतदार यादी चालली जाऊ राहिलेली आहे. तुम्हाला गमतीचा भाग सांगतो, इतका गैरव्यवहार मतदार यादीत झालेला आहे की निवडणुकीच्या 10 दिवसापर्यंत मतदान नोंदणी ऑनलाईन करता येत होती. ऑनलाईन एजन्स्या नेमल्या होत्या. त्या एजन्स्या काय करायच्या, उदाहरणार्थ बबनदादा सदीर आहेत, जॅकेट घातलं का त्यांचं एक मतदान नोंदलं, दुसरं मतदान फेर परत दुबार मतदान, जॅकेट काढलं का ते मतदार. तुम्ही जर अशोक पवारांच्या मतदारसंघात जर बघितलं, त्यांनी 6 महिने अभ्यास केला, मलाही 6 महिने लागणार आहेत. त्यांच्या एका घरामध्ये किती मतं यावे? 188. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या समाजाचे लोक एका घरात राहत होते. म्हणजे अशा चुकीच्या पद्धतीने यांनी मताचा घोटाळा केलेला आहे, मतदार यादीत घोटाळा केला आहे. आता परत नावं कमी करायचं यांचा तडाखा झालाय. त्यामुळं जिल्हा परिषद निवडणुकीला तुम्हाला सांगतो यांच्या विरुद्ध प्रचंड मोठी लाट आहे. फक्त आपण सावध राहायचंय. आपण कोणीच मतदार यादी बघत नाही. आपण आलेल्या माणसाला काय म्हणतो, तुझा नंबर किती आहे, तो मतदानाला जातो. परंतु यांनी नंतर जे काही घोटाळा केलाय, शेवटी मोबाईलमध्ये 9 दाबला का 9 येतो, एखादी कमांड दिली का ती कमांड होती. तर यांनी ज्या मशीन सेट केल्यात त्या चिठ्ठ्या देखील तेवढ्याच प्रमाणात खाली येतात. त्याच्यावर आता भरपूर संशोधन चालू आहे. राहुल गांधींनी जसा आवाज उठवलाय त्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्हाला सगळ्या उमेदवारांना खात्री आहे का याच्यामध्ये मावशी निश्चितपणे आपल्याला यश मिळेल. आता लाडक्या बहिणी इथं, लाडक्या मावशी देखील इथं बसलेल्या आहेत. नरेंद्र मोदी असा माणूस आहे, बिहारमध्ये निवडणूक आता लागली तर 10-10 हजार रुपये दिलेत. मग आमच्या महाराष्ट्रातील मायमावल्यांनी काय पाप केलंय? आपण मागणी केली पाहिजे आम्हालाही 10,000 रुपये द्या. पैसे आपल्या सरकारचे आहेत, परंतु तुम्हाला पगार देऊन यांना वाटतं का आमच्या मायमावल्या यांच्या सोबतच राहतील? आज परिस्थिती शेतकऱ्यांची काय झाली? ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे होता. हेक्टरी हे काहीतरी 3.5 3.75 हजाराची मदत देत आहे, तिथं 50,000 मदत आपल्याला अपेक्षित आहे. मध्यंतरी जरांगे पाटलांचं दसरा मेळावा झाला, त्यांनी ते 1,30,000 जिथं वावरं वाहून गेले. आपल्याकडे ती परिस्थिती नाहीये, परंतु आपल्याकडे देखील भात शेती ही उद्ध्वस्त झाली आहे. आळ्या आलेले आहेत.
आळ्या पडल्यात आपल्या तांदळा. दिवाळी यंदाची आपली गोड राहणार नाही, या दुष्काळामुळे आपण दसरा मेळावा केला नाही. परंतु तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, विठ्ठल दादांनी त्यांची तळमळ व्यक्त केली जिल्हा परिषद निवडणुकीच्या बाबतीत. मोठ्या ताकदीने तुम्ही लढा, आपल्या गटातनं आपल्याला उमेदवार मिळणार आहे, मी त्याच्या मागे आहे. आणि समशेरपूर गटाची तर मला चिंताच राहिलेली नाहीये का जे प्रेम तुम्ही माझ्यावर दिलं होतं आणि जो एक विश्वास तुमचा महाविकास आघाडीवर तुम्ही दाखवला होता, याच्यातनं कळतंय का येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये काय होणार आहे. विठ्ठल दादांनी उल्लेख केला देवगाव गावाचा. संजू भाऊ, तुम्ही सर्वजण मुंबईला होते, त्याच्या मागचं मोठं राजकारण मी आज सगळ्यांपुढं, या तालुक्यापुढं, तुमच्या समाजापुढं मी आणू इच्छितो. कोणीतरी धनगर समाजाची सुपारी घेऊन इथं काम करते, त्याच्या मागचा उद्दिष्ट काय होता? इथं राघोजी भांगरेंचा पूर्णकृती पुतळा आहे, घोंगडी दिसते का तुम्हाला? परंतु जाणीवपूर्वक कोणीतरी पुतळा बनवून आणला. अजूनपर्यंत तो पुतळा कोणी पैसे दिलेत माहीत नाहीये, पण त्या पुतळ्यावरती घोंगडी होती. दादा, आपल्या समाजात कोणी घोंगडी घालतं का खांद्यावर? तेव्हा अंगावर घालतो आपण, खांद्यावर घालतो का एका बाजूने? कधीच घालत नाही. तो पुतळा तिथं उभा करण्याचा मागचं कारण असं होतं का कुठंतरी धनगर समाज आपल्या राघोजी भांगरेंच्या सोबत, दैवतासोबत कुठंतरी संबंध जोडतील आणि आदिवासींमध्ये घुसखोरी करायला त्यांना संधी मिळेल, इतकं मोठं षडयंत्र आहे. मला तर काल परवा असं कळालं का एक बहादर आपल्या तालुक्यातला गोपीचंद पडळकरची सुपारी घेऊन आलाय. त्यामुळं सगळ्या समाजाला मी विनंती करतोय, सावध राहा. लोकांना माहिती कोणी काय केलेलं आहे, कोण चुकलाय आणि कोण बरोबर आहे. त्यामुळं समाज आपला एकजूट करावा लागल. हे जे देवेंद्र फडणवीस आहे, भारतीय जनता पार्टी आहे, यांना आता निवडणुका आलाय तर जातीय जातीमध्ये त्यांनी संघर्ष लावून दिला. आता बंजारा समाज उठवलाय, काय संबंध आपला आणि त्यांचा? लढा जरूर करू आपण, आता होऊ द्या हालचाली त्यांच्या, आपल्याला योग्य वेळेस योग्य लढा आपण केल्याशिवाय राहणार नाही. परंतु मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, आदरणीय पवार साहेब असतील, राहुल गांधीजी असतील, त्याचबरोबर उद्धव साहेब असतील, यांच्या मागं हा महाराष्ट्र राज्य आहे. या लोकांनी जरी EVMचा घोटाळा करून मतं चोरून जरी यांनी सरकार आणलं असेल, आता काय आहे, वाईट काळ आपल्यावर आलेला आहे. हा काळ आपल्याला बघायला तुम्ही सर्वांनी कुठंच तुम्ही कमी पडले नाही. विठ्ठल दादा, आपण कमीच पडलेलो नाही ह्या मताचा मी आहे. बबन दादा, तुम्हाला माहिती वातावरण काय होतं, IB report, CBI report सांगत होते, परंतु अडचण नाहीये. अमित भांगरे समाजकारणामध्ये फक्त सत्ता भोगायला आलेला नाहीये, समाजाची सेवा आपल्याला करायची. आज आमच्या सहकाऱ्यांनी रोजगार मेळावा आयोजित केला. माझ्या मते 125 लोकांनी 2 दिवसामध्ये नोंदणी केली, त्यातल्या 22 लोकांना तात्काळ नोकरी मिळालेली आहे. इतका चांगला उपक्रम आपण करू शकतो ना, आपल्या मनगटात तेवढी ताकद आहे ना.
त्यामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता ज्यांनी ज्यांनी गाजरं दिले होते MIDCचे, मी वाट पाहतो MIDC कधी होईल. करा MIDC, म्हणजे आमच्या पोरांना इथून शहापूर आणि मुंबईला जायची गरज पडणार नाही. परंतु आजच्या या रोजगार मेळाव्याच्या निमित्त देखील मी तालुक्यातील तरुणांना सांगू इच्छितो, 2 दिवसात चांगली नोंदणी झालेली आहे, तुम्हाला तात्काळ नोकरी मिळालेली आहे. यांचं जो काही फाउंडेशन आहे, भवारी फाउंडेशन, यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, फ्लिपकार्ट सारखी कंपनी असेल, पेटीएम सारखी कंपनी असेल, टाटा असेल, नवी मुंबईमध्ये आता 8 तारखेला नवीन एअरपोर्ट सुरू होतोय, तिथं देखील ड्रायव्हरची नोकरी आहे, सेक्युरिटीची नोकरी आहे. ज्यांनी 10वी 12वी केली, डिप्लोमा केलाय, प्रत्येकासाठी संधी आहे. जिथं कुठं आपले पोरं असतील त्यांना संधी आहे. त्यांना सांगा नोकरी नाही तो छोकरी नाही, पोरांचे लग्न होऊ नाही राहिले, ही परिस्थिती झालेली तालुक्यात. परंतु सत्ताधारी याच्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे आपल्यासारख्यांना ह्याच्यात 2 पावलं पुढे घ्यावे लागतील. आणि मी भवारी फाउंडेशनच्या दीपक रावांना एवढंच विनंती करतो का आम्हाला ही गोष्ट करायला, तयारी करायला कमी वेळ मिळाला. आज एकदरा गावामधून आपण सुरुवात केली आहे, मोखाजी बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतनं सुरुवात केली आहे. मी तुम्हाला शब्द देतो, अकोल्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये भव्य आम्ही अशी तयारी करू. तुम्ही देखील तुमचा स्टाफ घेऊन या. आज इथं आमच्या तालुक्यात लय बेरोजगार आहेत, तुमचे जेवढ्या वॅकन्सी असतील सगळ्या जागा आम्ही भरू एवढी खात्री आहे, फक्त तुम्ही कमी पडू नका. हा, कारण की आमच्या तालुक्यात मागच्या 5 वर्षात पोरांना, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा असं धोरण घेतलेले नाहीये. त्याचबरोबर खासदार वाकचौरे साहेबांच्या माध्यमातून देखील आपण प्रयत्न करतोय का केंद्रातनं राज्यातनं जे काही योजना आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात करता येतील त्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. पाडोशीचं तुम्हाला मी उदाहरण देतो, सह्याद्री कृषी उद्योजक गट पाडोशी यांनी मत्स्यपालन चालू केले. बबनदादा, इतक्या आदिवासींसाठी स्कीम आहेत संजू भाऊ, का यांना 65 लाख रुपयाचं कर्ज मिळालं. त्यातल्या त्यात हे कर्ज 3 वर्षांनी परतफेड करायची, बिनव्याजी कर्ज आहे. म्हणजे एवढ्या सवलती जर आपल्याला सरकारकडनं आहे, केंद्र सरकारकडनं आहे, त्याचा लाभ आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात क्लस्टर असू द्या, वेगवेगळ्या मत्स्यपालनच्या स्कीम असू द्या, मध्यंतरी 3 दिवसापूर्वी आम्ही अकोल्यामध्ये तिथं चीफ मिनिस्टर एम्प्लॉयमेंट प्रोग्रामची आढावा बैठक खासदार साहेबांनी घेतली. मानस एवढाच आहे का आपल्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. आज आपण सगळेजण इथं माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा देण्यासाठी आल्यात. खरं सांगू इच्छितो, वडील गेल्यानंतर पोरकं वाटतं आणि मी देखील वाढदिवस काही साजरा करायचं बंद केलेलं आहे, परंतु एकदरा गावचे जे काय आमचे मुंबईचे आणि इथले गावातले आमचे चिंदू दादा असतील, विठ्ठल दादा असतील, आवर्जून ते सांगता का दरवर्षी आपल्याला वाढदिवस इथं करायचाच आणि तीच परंपरा त्यांनी चालू ठेवली. त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो का तुम्ही माझा वाढदिवस इतक्या मोठ्या पातळीवर साजरी केला. सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले. इथं उपस्थित प्रत्येकाचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.